Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. वळणवाडी तालुका जुन्नर या परिसरामध्ये जलपर्णीमुळे कोल्हापुरी बंधाऱ्यास पुराच्या पाण्याचा धोका निर्माण झाला आहे. या बंधाऱ्याची वारुळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच राजेश मेहर आणि उपसरपंच रेखा फुलसुंदर यांनी पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आलं की मान्सून पूर्व काळात मीना शाखेच्या अधिकाऱ्यांनी वळणवाडी येथील कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्याचे ढापे व्यवस्थित न काढल्यानं आणि त्याचवेळी जलपर्णी न काढल्यामुळे बंधाऱ्याला ही जलपर्णी अडकून बंधारा फुटल्यास ग्रामपंचायत वारुळवाडी याचा संबंध राहणार नाही. नदीपात्रातील जलपर्णी काढण्याचं काम ग्रामपंचायतीनं मागील काळात केलेलं नाही. ही जलपर्णी काढण्याचं काम मीना सिंचन शाखा विभागाचं आहे. आपण त्यावर तात्काळ उपाययोजना करावी. ग्रामपंचायतीचे काही सहकार्य आवश्यक असेल तर स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्यानं मदत उपलब्ध केली जाईल. भविष्यात जलपर्णी न काढल्यामुळे काही धोका निर्माण झाल्यास ग्रामपंचायत कार्यालय वारुळवाडी त्यास जबाबदार राहणार नाही. तरी आपण आपल्या विभागामार्फत वळणवाडी कोल्हापुरी बंधाऱ्याची असणारी जलपर्णी आपल्या मार्फत काढून टाकण्यात यावी अशी विनंती वारुळवाडीचे सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांनी मीना शाखेच्या शाखाधिकाऱ्यांकडे केली आहे.
खरं तर आज आपण पाहतोय, आपण या ठिकाणी आलात, आज जे पुराचं पाणी आलंय आणि वरच्या बाजूला जे पूर्वी ही जुनी जलपर्णी होती ती पावसाच्या पाण्याच्या वेगाने वाहून आलेली आहे. आणि या ठिकाणी खरं तर आपण पाहतो इरिगेशन मार्फत जो बंधारा झाला आहे कोल्हापूर पद्धतीचा, त्यामध्ये काही काही दोन दोन तीन तीन बंधाऱ्याचे ढापे काढायचे राहिलेत. हे ढापे न काढल्यामुळं वरनं जलपर्णी जाम झाल्यामुळं बंधारा जाम झालेला आहे, त्यामुळं धोका निर्माण होऊ शकतो. खरं तर आता आपण पाहिलं असेल, आताच इरिगेशन विभागाचे हंडेराव साहेब यांना आता कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. काही प्रतिनिधी बोलून आणि काही ग्रामस्थ खाली डापे राहिले ते पूर्ण काढून घेतले पाहिजे. पण आता पाण्याचा प्रवाह मोठा आहे, दाब जास्त आहे, ते आता काही सध्या काढता येणार नाही. परंतु परंतु वर जी जलपर्णी आहे ती आपण माणसं लावून काही कोयत्याच्या साह्याने किंवा काही काहीतरी आकडी वगैरे लावून ती आता काढून घेऊ.
आज या ठिकाणी वळणवाडी परिसरामध्ये आम्ही सर्व वळणवाडीचे रहिवासी असून येथील ग्रामस्थ आहेत. आमच्या या ठिकाणी सटवाई मातेचं फार पुरा पुरातन कालातलं मंदिर आहे आणि दरवर्षी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी या नदीला पूर येत असतो आणि पुरामध्ये या संपूर्ण नारायणगाव परिसरातील दूषित पाण्यामुळं ही जी जलपर्णी या ठिकाणी तयार झालेली आहे ती सर्व एकत्र होऊन या पुलाच्या ठिकाणी सभोवताली संपूर्ण अडकत असती. त्याच्यामुळं आमच्या देवस्थानचं मंदिर त्याचबरोबर हा जो परिसर आहे या ठिकाणी येथील ग्रामस्थांना दी देखील याचा धोका आहे. त्याचबरोबर ही जी संरक्षण भिंत आहे या अति प वृष्टीमुळे जे पा पुरा पूर येतो या ठिकाणी, या पुरामुळे ही जलपर्णी जी गोळा होती या जलपर्णीमुळे आमच्या संरक्षण भिंतीला देखील त्याचा फार मोठा धोका आहे. त्याचबरोबर जो हा या ठिकाणी बंधारा आहे, बंधाऱ्याला देखील आज बघा तुम्ही हे पाणी वाहत असताना ही जलपर्णी सगळी या ठिकाणी अडकलेली आहे. त्याच्यामुळं बंधाऱ्याला देखील या पाण्याचा फार मोठा धोका आहे. म्हणून आमची ग्रामस्थांची सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून इरिगेशन डिपार्टमेंटला हीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर या जलपर्णीवर काहीतरी मार्ग काढावा आणि आमच्या ग्रामस्थांचं जे अस्तित्व या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे त्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना नक्की करावी अशी आमची या वळणवाडी ग्रामस्थांची आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरपंच असेल, त्याचबरोबर इरिगेशन डिपार्टमेंट असेल, या सर्वांना विनंती आहे आपण काहीतरी याच्यावर मार्ग काढून याचा सोक्षमोक्ष लावावा.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.